आता लवकरच gauri आणि ganpatiचं आगमन होणार आहे. काहींच्या घरी gauri उभ्या असतात, काहींच्या घरी बसलेल्या असतात, काहींच्या घरी गौरीसोबत गौरीचं बाळांचं देखील आगमन होतं. काहींच्या घरी गौरीचं फक्त पावलांचं पूजन केलं जातं. काही ठिकाणी गौरीला स्टँडवर ठेवून तिला साडी साडी नेसवली जाते, अलंकार, चोळी, दागदागिने घातले जातात. तर ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अगदी घर बसल्या गौरीचे मुखवटे, गौरीचे विविध पार्ट्स, दागिने कसे ऑर्डर करायचे ते दाखवणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पर्सनली देखील इथे जाऊन व्हिजिट करू शकता. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
मंडळी नमस्कार. wow Snehal मध्ये मी Snehal आज पुन्हा एकदा khandeshwarला खांदा कॉलनीमध्ये ज्योतिर्लिंग कलेक्शनमध्ये आलेली आहे. तर मंडळी, खांदा कॉलनी सेक्टर नंबर सेवन मध्ये साईराम बिल्डिंगमध्ये आपल्याला यायचं आहे आणि शॉप नंबर आहे बारा, ज्योतिर्लिंग कला केंद्र. तुम्ही इथे khandeshwar स्टेशनवरून येऊ शकता, Panvelवरूनही येऊ शकता. गेल्या वर्षी आपण ह्यांच्याकडे आलेलो होतो आणि ह्यांच्याकडे असलेल्या गौरीचे मुखवटे, गौरीचे अवयव, गौरीची बाळं आणि त्याचबरोबर गौरीचे विविध प्रकारचे दागिने ह्यांचा व्हिडिओ केला होता. प्रत्येकाने त्याला छान असा रिस्पॉन्स दिला. ह्या वर्षी देखील बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की ताई परत आम्हाला गौरीचे मुखवटे दाखवा, म्हणून मी परत ह्या किरणकडे आलेली आहे. किरण नमस्कार.
नमस्कार.
आता सांगशील का माझ्या व्ह्युअर्सना ह्या वर्षी काय काय आणलेलं आहेस?
हो, ह्या वर्षी आपल्याकडे गौरीचे मुकुट आहेत.
हम्म.
अ, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. अमरावती टाईपमध्ये पण आहे आणि नॉर्मल जे रेग्युलर यूज करतात ते वाले पण आहेत.
तर मग
ही रेग्युलर टाईप आहे.
अच्छा, तर हा रेग्युलर टाईपचा मुखवटा आहे.
हां.
तर हा कुठल्या प्रकारचा आहे, म्हणजे फायबर आहे का पीओपी आहे?
पी ओ पी आहे हे. हां.
तर मंडळी यांच्याकडे फायबर आणि पीओपी दोन्ही मिळतात.
पी ओ पी दोन्ही मिळतात.
हा, तर साधारण अंदाजे याची कॉस्ट काय जाते, प्राइस?
तीनशे पासून पुढे पी ओ पी मध्ये आहेत.
तीनशे. आणि आता त्याच्यावर हे जे वर्क केलेलं आहे, हे दागिने, हा, मग हे आपल्याला ह्याच्यात आपण कस्टमायझेशन करू शकतो का?
हे गोल्डन मध्ये केले. नाही, ह्याच्यामध्ये कस्टमाइज
ह्याच्यामध्ये नाही, म्हणजे ह्याच्यात हे जे आहे फिक्स येतं.
हे फिक्स आहे.
मग ह्याला आपण जर आपल्याला jwellery,
हा, jwellery कानातले घालू शकता, नथ घालू शकता.
अच्छा, म्हणजे ते आपण आपल्या चॉईस प्रमाणे करू शकतो.
घालू.
तर मंडळी हा जो मुखवटा आहे आपल्याला अप्रॉक्स तीनशे पासून येणार आहे ना, आणि विविध सायझेस मध्ये अवेलेबल आहेत.
हा. हा, मग वेगवेगळे साईज, वेगवेगळे प्राइस, सगळं वेगवेगळे येईल.
अच्छा, तर हे झाले हा तीनशेचा. ह्याला कुठला म्हणतात? अमरावतीचा.
हा, नाही, हा मनी बिंदी.
हा मनी बिंदी म्हणजे,
हा, ही नॉर्मल खूप जुन्या काळापासून ह्या पद्धतीचा वापरला जायचा, नंतर वेगवेगळे प्रकार.
अच्छा, म्हणजे त्याला नावच मनी मनी बिंदी बोलतात.
हा.
अच्छा, मग हा त्यातलाच आहे का?
हा.
हे सगळे त्यातलेच आहे.
हा.
अच्छा, मग आता हे ह्याचं काय वैशिष्ट्य आहे?
हे मुकुटवाले आहेत.
अच्छा
ह्यांना सगळे दागिने घातलेले आहेत, तुम्हाला नथ फक्त घालायची गरज आहे, बाकी सगळं घातलेलं आहे. मुकुट पण आहे देवीचा लुक.
अच्छा. ह्याच्यामध्ये आपण पाहिलं की ह्याच्यात फक्त देवीला वेणी घातलेली होती, पूर्ण प्लेन होतं, म्हणजे बाकीचे काही ऑर्नामेंट्स नव्हते.
हा,
आणि ह्याच्यामध्ये हा देवीला मुकुट घातलेला आहे.
मुकुट घात
ही अशी इथून बिंदी लावलेली आहे, कानातले आहेत, गळ्यातलं आहे.
गळ्यातला आहे.
ह्याचा अंदाजे काय प्राइस जातं?
ही साडेचारशे पर्यंत आहे.
साडे. ह्याच्यातही आपल्याला विविध साईजेस अवेलेबल आहेत. हे सगळे सेम साईज आहे ना?
हा, हे सगळे सेम.
मग ह्याच्यापेक्षा मोठा, ह्याच्यापेक्षा छोटा मिळतो का आपल्याकडे?
नाही, ही ही अशीच आहे.
ही स्टँडर्ड साईज आहे.
हा, पीओपी आहे,
हाही पीओपीचा आहे. अच्छा, आता आपण इकडे येऊया. हा अच्छा, हे अंबाडा बिंदी, म्हणजे ह्याच्यात अंबाडा लावलेला आहे आणि वर बिंदी आहे.
बिंदी आहे.
हेही पीओपी आहे.
हे पण पीओपी आहे.
आणि हे ह्याला असे फिक्स केलेले आहेत कानातले.
फिक्स कानातले आहेत, गळ्यातलं आहे.
अच्छा, आणि फक्त आपण इथे नाकात नथ घालू शकतो.
नाकात नथ घालायची.
ह्याचं काय प्राइस जातं?
साडेचारशे.
साडेसहाशे स्टार्ट, साडेचारशे.
साडेचारशे.
मग ह्याच्यातही साईजेस आहेत का?
नाही, हे हे दोन आहे.
अच्छा, म्हणजे ही ही छोटी साईज आहे, ही मोठी आहे.
हा, सेमच आहे तशी ती, फक्त हिला तीन बिंदी आणि तिला एक बिंदी आहे.
अच्छा, हे जे वेअर केलेलं आहे हे तीन स्टोन मध्ये आहे आणि हा एकच स्टोन आहे.
हा.
ओके. तर ह्याचं पण साडेचारशेच प्राइस आहे दोघांची.
हा,
अच्छा, हे हे प्लेन आहे.
हे अमरावती पॅटर्न आहे.
हे अमरावती पॅटर्न, म्हणजे अमरावती पॅटर्न मध्ये काय स्पेशल असतं?
खळी येते, खळी येते गालाला आणि ओरिजिनल दिसते, मॅट फिनिशिंग आहे त्याला.
ओके.
आणि हे सगळे ऑर्नामेंट्स घालायला जागा आहे, कानात, नाकात, बिंदीला
अच्छा, म्हणजे आपल्या चॉईस प्रमाणे आपण हवे ते दागिने वेअर करू शकतो गौरीला.
ते घालू शकता.
आणि अगदी खूप असं ऍक्च्युअल वाटतोय ना फेस.
लुक येते. हा, त्याला लेन्स पण आहेत.
हा, अच्छा, हे हे बघा, या गौरीचे डोळे बघू शकताय तुम्ही. अगदी असं वाटतंय की ती आपल्याच कडे बघतेय.
हा, ती लेन्स.
रिअल रिअल डोळे वाटतायत अगदी.
हा,
आणि गालावरही अशी छान खळी पडली आहे आणि एक असं वेगळंच म्हणतात ना, असं नॅचरल फिलिंग येत आहे बघितलं की.
खळी आहे. हा,
तर सुरेख असं हे गौरीचा हा मुखवटा आहे. अमरावती पॅटर्न म्हणतात ह्याला. आणि हा टोटली पूर्ण प्लेन येतो, ज्याला आपण सगळ्या तऱ्हेने सजवू शकतो, अंबाड्यापासून आणि कानातले, नाकातले सगळी jwellery.
सजवू शकतो.
ह्याचं काय प्राइस जातं?
ही हजार.
तर मंडळी, ही हजार पासून जात आहे ह्याचं प्राइस.
हा.
ह्याच्यात आपल्याला साईजेस आहेत का ग?
हा, ही मोठी साईज आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, तर मंडळी ह्याच्यात आपल्याला ही मोठी साईज आहे आणि बाकी सेम लुक आहे ना तसाच.
हा, बाकी सेम आहे, साईज मोठी आहे.
ह्याला ह्याला इथे बिंदी लावली आहे.
त्याला बिंदी दिली आहे त्यांनीच, बाकीच्याला नाही.
अच्छा, नाहीतर बाकी आपण सगळं तसंच्या तसं जसं त्या त्या मूर्तीला आपण पाहिलं तसं इथे करू शकतो.
हा,
खूप सुरेख असा हा मुखवटा आहे.
चेहरा आहे ह्याला, ह्याला खळी नाहीये, ह्याला गोल चेहरा आहे.
अच्छा, हा गोल चेहरा आहे.
हा, त्याच्यामध्ये खळीवाले पण आहेत.
अच्छा, हा ह्याच्यात हे खळी दिसते आणि हा राऊंड फेस आहे.
गोल चेहरा.
तर मंडळी हा बाराशे रुपयाला आहे. आणि आता हे आपण पाहिले पीओपीचे, तर ह्याच्या व्यतिरिक्त कुठले आहे तुझ्याकडे?
हा, फायबरचे पण आहेत. फायबरमध्ये आहे अमरावती पॅटर्न.
अच्छा
हे छोटा चेहरा आहे आणि तो मोठा चेहरा आहे. ह्याला लेन्स आहेत, कानात घालायला जागा दिलेली आहे त्यांनी. इथे बिंदीला जागा आहे आणि इथे नाकात नथ घालण्यासाठी आहे. हे पूर्ण ओरिजिनल दिसते आणि मॅट फिनिशिंग असल्यामुळे ती सुंदर दिसते.
अच्छा, ओके. ह्याला कुठला पॅटर्न वगैरे असं म्हणतात का?
अमरावती पॅटर्नच आहे हा.
हा पण अमरावतीच पॅटर्न आहे.
हा, त्यामध्ये फायबर मटेरियल आहे.
अच्छा, तर हे अमरावती फायबर मध्ये आहे. आपण ते अमरावती पॅटर्न पीओपी मध्ये पाहिलं. तर ह्याचं प्राइस काय जातं?
बाराशे.
हा, हे बाराशे पासून आहेत. हे बघा, स्टँडर्ड साईज ही आहे का ह्याच्यापेक्षा मोठी आहे?
ह्याच्यापेक्षा मोठी पण आहे, ही छोटी साईज आहे.
अच्छा, ही ही छोटी साईज आहे बाराशे रुपये आणि ही त्यातली मोठी साईज आहे. आणि ज्याच्या तुम्ही बघू शकताय त्यांनी सजवून दाखवलेलं आहे की कशा प्रकारचे दागिने तुम्ही वेअर करा करायचे आणि त्याच्यानंतर गौरीचं रूप कसं दिसणार आहे. ही खळीवालीच आहे ना ग?
हा, ही खळीवाली आहे.
हा, आणि ही ही पण खळीवालीच आहे.
हा हा गोल चेहरा आहे.
प्रत्येक हा हा गोल चेहरा आहे, ही खळीवाली आहे. प्रत्येक मूर्तीचं जे रूप आहे ना ते अतिशय लोभस असं आहे आणि अगदी रिअल मूर्ती वाटतात आपल्याला. ह्याचं काय प्राइस जातं?
चौदाशे.
ह्या बाराशे आहेत आणि ह्या चौदाशे आहेत. ह्या ह्या मूर्तीचं ग्लेज बघा किती छान आहे. ह्याच्या अगं ह्या मूर्तीकडे बघ ना, अगदी किती शाईन मारते ही मूर्ती.
हा,
की अगदी बघा मंडळी, तुम्ही बघू शकताय. मला इथून एवढं शाईन दिसते, तुम्हाला कॅमेऱ्यात दिसेल की नाही शंका आहे, पण मी ग्लॉसी लुक मध्ये काय ह्याची प्राइस आहे?
पंधराशेला येईल.
पंधराशेला आहे. आणि ही जरा मोठी साईज आहे. ही आपण पाहिली, ही जरा छोटी साईज होती बाराशे वाली. आणि ह्याही तशाच आहेत का?
हा, त्या पण ओरिजिनल आहे, मॅ मॅट फिनिशिंग आहे आणि लेन्स नाही आहे त्याला.
अच्छा, ह्याला लेन्स नाही. तर म्हणजे प्रत्येक मूर्ती काही ना काहीतरी वेगळी आहे. प्रत्येक जे मुखवटे आपण म्हणू ते काही ना काहीतरी प्रत्येक ह्याच्यात व्हेरिएशन तुम्हाला मिळेल. काही ग्लास ग्लॉसी आहेत, काही मॅट आहेत, काहींचे डोळ्यांना लेन्स आहेत, काहींच्या गालाला खळ्या आहेत, काहींचा गोल फेस आहे, काहींना दागिने घालण्या घालून दिलेले आहेत, काहींना घालण्यासाठी ऑप्शन दिलेले आहेत.
मॅट जागा आहे.
तर मंडळी हे झाले सगळे मुखवट्यांबद्दल. आता हे काय आहे?
ही लहान मुलांचे चेहरे आहेत. काय काय ठिकाणी का लहान मुलं पण बसवतात गौरीसोबत, तर त्यांच्या बाळांचे हे चेहरे आहेत.
हो, बरोबर आहे.
ही मुलगी, हा मुलगा. हे पीओपी मध्ये आहे, तेच फायबर मध्ये पण आहे.
अच्छा, किती सुरेख दिसतायत. अगदी लहान मुलांची प्रतिकृती अगदी तशीच्या तशीच वाटते.
हा
काय ह्याचं जातं प्राइस? जोडी घ्यायला लागत असेल ना?
हा, अकराशे रुपये जोड.
अकराशे अकराशे रुपयात जोडी मिळते का? मुलगा आणि मुलगी अशी बाळांची जोडी आपल्याला अकराशे रुपयाला मिळतात. आणि हे पीओपी आहे ना?
पीओपी आहे, त्याच्यामध्ये फायबर पण अवेलेबल आहे.
आणि हे
फायबरचा चेहरा मोठा आहे.
अच्छा, फायबर पण आहे हे बघा. आणि मग हे हे बाळ जे आहे हे मुलीच्या रूपात आहे आणि हा जो फेटेवाला आहे हा मुलाच्या रूपात आहे.
हा,
हे बघा, ह्याच्यातही साईजेस आहेत ना. हे, हे छोटं आहे आणि हे मोठं आहे.
मोठे आहे.
छोट्या छोटी अकराशे रुपये जोडी आहे आणि मोठ्याची काय जाते?
अठराशे रुपये जोड.
मोठ्याची अठराशे रुपये आहे. तर मंडळी बघू शकताय खूप सारं ऑप्शन आहे. आणि आता मला या मोठ्या मूर्तींविषयी सांग ना.
हा, हे फुल सेट आहे फायबरमध्ये.
अच्छा,
ह्याच्यामध्ये पण व्हरायटी अवेलेबल आहे आपल्याकडे.
हा हा,
साडेतीन फुटापासून स्टार्ट आहे, ती सव्वा चार साडेचार फूटपर्यंत आहेत उंची त्याची.
मग साडेतीन फुटाची ही का?
हा, ही सगळ्यात छोटी हाईट आहे, ती साडेतीन फूट आहे आणि ही सव्वा चार साडेचार कडे जाईल मुकुट वगैरे घालून.
अच्छा, ओके.
ही मोठी हाईट आहे आणि हिचे बोट मोकळी होतात, अंगठी वगैरे घालायला इथे
हे बघा, इथे गॅप दिलेली आहे की ज्याच्यात आपण अंगठी वेअर करू शकतो गौरीला. हे बघा, हातावर अगदी मेहंदी वगैरे काढलेली आहे. खूप छान अगदी रिअल लुक दिसतोय. आणि आता ह्याला आपण साडी नेसवल्यानंतर हा लुक येतो.
हा लुक येतो.
ह्याच्यावर आपण गौरीचा मुखवटा हे करायचंय, लावायचंय आणि त्याच्यानंतर हे बघा गौरीचा हा लुक येतो. मग साडी वगैरे तुम्ही नेसवून देता का?
साडी आम्ही देऊ शकतो नेसून नुसार, जर कोणाला हवे असेल तर नेसवून देतो.
अच्छा, तर तुम्ही साडी म्हणजे जसं कस्टमरची डिमांड असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता.
हा, रिक्वायरमेंट आहे तशी देतो. हा
अदरवाईज तुम्ही हे असंच देता.
हा, हे असंच असते. ही मूर्ती असते, हिला ते हवे तशा पद्धतीने साडी देते, ते नेसवतात.
पण मला तुला एक विचारायचंय की हे आता फोल्डेबल होत असेल ना?
हो, हे फोल्डेबल आहे.
डिसमेंटल होतं.
हो, हे इथून ओपन होईल, हे हाताला असं
अच्छा, ओके. म्हणजे एक एक अवयव मंडळी आपला हे बघा असा रिमुवेबल आहे, फिक्स फिक्स नाही आहे. तुम्ही अगदी इझिली कॅरी करू शकता कुठे, तू पण ट्रान्सपोर्टेशनने कुठे डिलिव्हरी देऊ शकतो.
काढू हा, आम्ही पाठवतो, देऊ शकतो.
आणि त्याचबरोबर तुम्ही लावायला देखील हे इझी आहे,
इझी आहे. हे फायबरचं आहे, त्यामुळे वजनाला पण हलकं असतं.
हलकं आहे.
स्टार्टिंग हे ते सात हजारापासून आहे, साडेतीन फुटावाले.
हे साडेतीन इंच, साडेतीन फूट आहे ना? तर साडेतीन साडेतीन फुटाची आपल्याला सात हजारापासून सुरुवात आहे.
तिथून पुढे मग घेईल तसे. हा
आणि फक्त ही अशी प्लेन येईल, म्हणजे सजवलेली वगैरे काही नाही.
हा, नाही
आणि मग ह्याच्यात जर मुखवटा घ्यायचा असेल तर वेगळा घ्यायचा, तो वेगळा घ्यायचा.
तर त्याचे वेगवेगळे कॉस्ट लागेल.
तर मंडळी हे बघू शकता, ही सजवलेली gauri बघा, नऊवारी साडी वेअर केलेली आहे आणि हे सगळे असे दागिने घालून खूप सुंदर असं रूप दिसतंय देव गौरीचं. ही बघा, ही ही gauri बघा, ही पाचवारी साडी नेसवली आहे. हे साऊथ लुक केलंय ना, खूप हा खूप छान छान नेसलंय.
साऊथ लुक केलाय त्याला, घागरा साडी म्हणतात, ती तयार केली.
हे गौरीचं बाळ आहे.
हे गौरीचे बाळ आहेत,
बाळही अशी छान, हे पण डिसमेंटल होतात ना?
डिसमेंटल होतं, बॉडीच आहे ती.
हा, अच्छा
हा, आणि ह्यांचे कपडे पण भेटतील कोणाला हवे असेल तर.
अच्छा. तर मंडळी आपण मगाशी पाहिले ते बाळांचे फक्त मुखवटे पाहिले, तर इथे आपल्याला बाळांचं पूर्ण बॉडी हा हा अच्छा, हा असा ग हे बघा बाळाचं अवयव म्हणजे पूर्ण आपण बॉडी म्हणू शकतो.
हा भेटेल. ती फायबर मध्ये आहे, फायबर मध्ये आहे.
आणि त्याच्यावर तो आपल्याला त्याच हा
मुकुट लावतात.
हो का, ह्याचे ड्रेसेस सुद्धा आपल्याला ह्यांच्याकडे मिळत आहेत, मुलांचे आणि मुलीचे.
हा,
खूप छान. ह्याचं काय प्राइस जातं?
हे सात हजार जोडी आहे.
सात हजाराला जोडी आहे. खूप छान आहे. हा बघा, हा बघू शकताय किती सुंदर दिसतंय हे बाळ.
हा,
अगदी वर छान मुकुट आणि सुंदर असे कपडे वेअर केलेत. हे आपले बाप्पा आहेत. आणि हे बघा, ह्याही गौऱ्या अशा साडेतीन फूट आहे, चार फूट आहे. ही पण साडेतीन ना, ही साडेचार.
साडेचार फूट आहे.
बघा, साडेतीन, चार, साडेचार विविध सायझेस मध्ये तुम्ही बघू शकताय. अशा सुंदर अशा gauri सजवलेल्या आहेत.
ही अमरावती पॅटर्न मध्ये ह्यांचा हे अकोलामध्ये एक पाय पुढे असतो ह्याचा, ह्या गौराईंचा,
अच्छा, हो का? अच्छा
ह्या हे अमरावती त्यांचा एक पाय पुढे दिलाय.
अच्छा, म्हणजे त्यांची ती स्टाईल आहे.
हा, ते एक पाय पुढे करून उभे आहेत,
हा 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 म्हणजे आपल्या घरात आल्या तशा.
चालतोय असं आल्यासारख्या आल्यासारखे पाय असं पुढे त्यांचं छान.
तर ही ही इथे छान आहे.
हे स्टँड वरचे gauri आहे, त्याचे हाफ बॉडी पण आपल्याकडे अवेलेबल आहे आणि स्टँड पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, हा, अच्छा, म्हणजे काही जे आपण पाहिलं ते पूर्ण पायासहित पूर्ण अवयव आहेत आणि काही जे आहे ते फक्त आपण स्टँडवर लावून साडी नेसवू शकतो.
फुल सेट होते. हा, फक्त हाफ बॉडी स्टँड वरती नेसू शकतो.
हा अप्पर पार्ट झाला.
हा
आता हा स्टँड आहे तर कसं सजवायची ते दाखवशील का?
हा, मी दाखवते. ही हाफ बॉडी आहे, ही आपण थोडा वेळ ठेवूया आणि खाली ठेव.
हा हा, नऊवारी कुठली हवी ती आपण नेसवू शकतो ना?
स्टँडला स्टँडला फक्त सहावारी व्यवस्थित बसते. त्याला पाय असल्यामुळे त्याला नऊवारी पण व्यवस्थित नेसवता येते.
ओके,
ह्याला मधून गॅप नसल्यामुळे तसा नेसवला.
अच्छा. तर मंडळी, ह्या ह्या स्टँडवर आपण फक्त गौरीला पाचवारी साडी अगदी व्यवस्थितरित्या नेसवू शकतो. आणि ते जे आपण तुम्ही पूर्ण मूर्ती ज्या बघितलेल्या आहेत त्यांना पाय असल्यामुळे आपण त्याला नऊवारी देखील नेसवू शकतो आणि व्यवस्थितरित्या. इझी आहे बघा, दोन मिनिटात तिने नेसवली. खूप सुरेख.
एक मिनिट,
जसं हवं तसं आपण आता नेसू शकतो शकतो. आता त्याच्यावर आपल्याला हा असा मुखवटा ठेवायचा आहे.
मुकुट ठेवायचा.
बघा, आपली gauri अगदी छान व्यवस्थित साडी नेसून तयार आहे. तर हा जो स्टँड आहे हा कितीला मिळतो आपल्याकडे?
साडेतीनशे ला एक आहे, सहाशे ला जोडी आहे.
अच्छा अच्छा, तर ह्याच्यातही स्टँड मध्ये देखील आपल्याकडे हे बघा, ह्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत. चार चार सायझेस मध्ये अवेलेबल आहे. एक
ह्या साईज मध्ये बसवलेली gauri तयार करता येते.
हो का?
हा, ही साईजला पाय लावले की हा
अच्छा, हो, काही काही लोक बसवलेले असतात गौऱ्या.
हा
म्हणजे ही एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबर अशा चार चार सायझेस मध्ये ह्यांच्याकडे या गौरीचे स्टँड अवेलेबल आहेत.
हा सायझेस मध्ये अवेलेबल आहे.
अप्रतिम दिसते आहे बघा, किती सुरेख दिसते ही gauri आणि झटकेपट नेसून झालेली आहे.
लवकर होते.
लवकर ज्यांना कोणाला या गौरीची पूर्ण gauri हाफ बॉडी पावलं देखील अवेलेबल आहेत.
हे बघा, काही काही जणांकडे फक्त पावलांची पूजा करतात.
हां
तीनशे रुपयाला आपल्याला ही गौरीची पावलं मिळत आहेत. आणि हे एकच साईज आहे का स्टँडर्ड?
हां एकच साईजमध्ये भेटतात.
अच्छा, खूप सुरेख दिसत आहेत. हे बघा किरण, आता हे तर आपण सगळं गौरीचे मुखवटे पाहिले, हाफ बॉडी पाहिली, अप्पर बॉडी पाहिली, फुल बॉडी पाहिली, स्टँड पाहिले, पावलं पाहिली. पण आता मी काय म्हणते, कोणी तुला आता ऑर्डर करायची झाली तर कसं करायचं?
आपला नंबर आहे तो तुमच्या ब्लॉग खाली तुम्ही दाखवा.
हम्म.
त्या नंबरवरती कॉल केला किंवा व्हॉट्सअप केला तर तुम्हाला एक पी डी एफ येईल, त्याच्याद्वारे तुम्हाला समजेल की प्राईस कशाची काय आहे.
हा, हो. अच्छा.
आणि तसं तुम्ही ऑनलाईन जरी मागवले तरी आम्ही ट्रान्सपोर्ट करतो.
अच्छा, ट्रान्सपोर्टेशन अवेलेबल आहे.
ट्रान्सपोर्टेशन अवेलेबल आहे.
अच्छा, विथ जे काही तुमचे चार्जेस असतील ते म्हणजे डिपेंड्स अपॉन लोकेशन.
चार्जेस लागतील. हां
हा, तर अजून एक विचारायचं होतं की व्हिडिओ कॉलिंगद्वारे सुविधा अवेलेबल आहे का मूर्ती बघण्याची?
आहे आहे बघता येईल.
कारण बऱ्याच जणांचं कसं असतं, प्रत्यक्ष बघत नाहीत तोपर्यंत त्यांना सॅटिस्फॅक्शन होत नाही.
हां हां व्हिडिओ कॉलमध्ये बघू शकतात.
अ,
फोटोज हवे असेल तर पॅकिंग करताना वगैरे ते बघू शकतात कसे आहेत.
अच्छा, तर मंडळी जर तुम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे ह्या मूर्ती, हे जे फायबर आणि पीओपीचे जे मुखवटे आहेत,
पीओपीचे पीओपीचे नाही ट्रान्सपोर्ट करत कारण त्याला ब्रेक होऊ शकतात.
अच्छा, ब्रेक होऊ शकतात.
फायबर ट्रान्सपोर्ट करतो.
हा, फायबर ट्रान्सपोर्ट होईल. तर जर तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगद्वारे हे जर बघायचे असतील तर हिचे मी कॉन्टॅक्ट डिटेल ज्योतिर्लिंग कलेक्शनचे देते. तुम्ही त्यांची प्रायर अपॉइंटमेंट घ्या आणि व्हिडिओ कॉलिंगची तुम्ही एक टाइम फिक्स करा, मग त्या टाइमात ती अवेलेबल होईल तुमच्यासाठी आणि तुम्हाला हवं ते तुम्ही बघू शकाल.
दाखवून. हे आमच्याकडे हाफ बॉडी देखील अवेलेबल आहेत, ज्याच्यामध्ये कापडी बॉडी, फायबर आणि पीओपी या तीन प्रकारामध्ये अवेलेबल आहेत.
अच्छा. अच्छा.
आणि फायबरमध्ये वेगवेगळे साईज अवेलेबल आहेत. ही छोटी साईज आहे, ही त्यापेक्षा मोठी साईज आहे आणि अजून एक मोठी साईज आहे.
अच्छा, किरण याची प्राइस काय जाते?
पीओपी घ्याल तर ते आठशे पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे आणि फायबर घ्याल तर अडीचशे पासून स्टार्ट, अडीच हजारापासून स्टार्ट आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे फायबरची कॉस्टली आहे ना? हा.
कॉस्टली फायबर टिकतं पण जास्त पीओपी पेक्षा.
हो. अच्छा, तर मंडळी ज्यांना कोणाला हे अशा स्टँडवर अशी बॉडी, हाफ बॉडी घेऊन सजवायची असेल तर त्यांच्यासाठी सुरेख असा ऑप्शन आहे आणि रिझनेबल आहे.
हां हां
आणि अगदी मी स्वतः प्रत्यक्ष पाहिलंय, क्वालिटी खूप छान आहे, अप्रतिम आहे. प्रत्येक मूर्ती जी आहे, प्रत्येक मुखवटा आहे हा सुबक आहे, रेखीव आहे आणि म्हणतात ना कलाकार म्हणतात ना कलाकारांना द्या द्या दाद द्यावी लागेल असे सुंदर असे मुखवटे घडवलेले आहेत. ज्योतिर्लिंग कलेक्शन खांदा कॉलनी इथे नक्की या. ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन मध्ये देते, ते नक्की चेक करा.
आपल्याकडे दागिने पण आहेत जे गौरीला सजवण्यासाठी उपयोगाला येतील.
काय सांगतेस, मग छानच झालं ना.
हो,
तर गौरीची खरेदी आपली अगदी अंडर वन रूफ होणार आहे. तर सांग ना मला आता हे एक काय आहे ते.
हे तोडा आहे जो बांगडी यूज करतात गौरीला.
ओके, हे बघा, म्हणजे अगदी इझी वेनी तुम्ही वेअर करू शकाल.
ते घालायला पण सोपे कारण ते स्प्लिट होते.
हे चंद्रहार आहे.
अ, ह्याचा अप्रॉक्स किती जाते?
शंभर रुपयाला.
श- शंभर रुपयाला आहेत. हे तोडे आहेत, चंद्रहार आणि विथ इयरिंग्स ना,
हा, इयरिंग्स पण आहेत त्याच्यासोबत.
विथ इयरिंग्स आहेत. हे बघा,
ट्रेडिशनल ठुशी आहे गोल्डन मध्ये.
हा ही बघा, ही ट्रेडिशनल ठुशी,
हे कंबर बंद आहे.
कंबरपट्टा ना, म्हणजे हा कंबरपट्टा आहे.
हा,
आता सगळं काही मी उघडून तुम्हाला दाखवत नाहीये, कारण मग ते बघा कान म्हणतो आपण, हा कान म्हणतो त्याला.
हे कर गौरीच्या कानामध्ये छान दिसतात.
हे बघा,
त्यातच डिझाईन आहे.
ह्याच्यातही खूप व्हेरिएशन आहे, खूप साऱ्या डिझाईन्स आहेत. आणि हे काय आहेत, हे कानातले झुमके आहेत.
कानातले झुमके आहेत.
असं बरंच काही आपल्याला इथे मिळत आहे. हे बघा, नथ आहेत, नथ नथ नथीमध्ये पण अनेक प्रकार आहेत.
नथ आहे.
हे बघा, बिंदी आहे, गळ्यात घालायचे देखील अनेक प्रकार आहेत. हे बाप्पासाठी बाली आहे. कानातल्यांचे देखील अनेक प्रकार इथे आपल्याला मिळत आहेत. गळ्यात आपला टिपिकल कोल्हापुरी साज आहे.
हा, तो कोल्हापुरी साज आहे.
हा बघा, खूप सुरेख दिसतोय.
नऊ पदरी सगळ्यात मोठा हार आहे.
अच्छा
अ, तो पाच पदरी आहे. ते कोल्हापुरी साज आहे.
अच्छा, कोल्हापुरी साज आहे.
हा बेल पानवाला डिझाईन म्हणतात त्याला.
वाव, छान दिसतोय.
तो पण कोल्हापुरी साज आहे.
कोल्हापुरी साज आहे.
हे चंद्रहार आहे, मंगळसूत्र आहे, ते पोहा हार आहे,
हे मंगळसूत्र आहे. ओके, त्याच्या बाजूचं ते लक्ष्मी हार आहे.
लक्ष्मी हार आहे. अ, हे
ती ज- जोंधळे माळ म्हणतात ना त्याला.
हा ते आणि मंगळसूत्र आहे. ही बेलवालेच गोल्डन डिझाईन मध्ये चॉकर आहे.
अच्छा, हे पण लक्ष्मी हार आहे.
हा, हा पण लक्ष्मी हार आहे आणि ही ठुशी आहे.
अच्छा,
गादी ठुशी पण अवेलेबल आहे रेड कलरच्या थ्रेड मध्ये,
कशी आहे गादी ठुशी? अच्छा, हे बघा, गादी ठुशी म्हणतात त्याला. हे बघा, सुरेख दिसणार. तर असे एकशे एक दागिन्यांचे प्रकार तुम्ही इथे बघू शकाल. खूप सारी व्हरायटी आहे.
गोल्डन कलर मध्ये.
ठुशी आहे, ट्रेडिशनल ठुशी, आणि हे सगळे अगदी रिझनेबल आहे. मिनिमम शंभर रुपयापासून ही jwellery स्टार्ट आहे. इथे तुम्ही नक्की या. बाप्पाची खरेदी, गौरीच्या दागिन्यांची खरेदी, गौरीचे मुखवटे, गौरीच्या fibre body, half body, full body, गौरीचे प- काय आपण म्हणतो पाय ना, पाय स्टँड, हे सगळं तुम्हाला अंडर वन रूफ मिळणार आहे.
पाय स्टँड.
छान इन्फॉर्मेशन दिली त्याच्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर हिला तुम्ही नक्की संपर्क करा. पूर्ण हिचे डिटेल्स म्हणजे ज्योतिर्लिंग कलेक्शनचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन मध्ये देते, स्क्रीनवर देखील देते, तुम्ही नक्की ऑर्डर करा. जर कोणाला यायला जमत असेल, जे कोणी इथे नियर बाय असेल, वाशी, Thane, Panvel, मी तर म्हणते त्यांनी पक्क इथे पर्सनली व्हिजिट करा, तुम्हाला इथलं कलेक्शन नक्कीच आवडेल. मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.